मुंबई अहमदाबाद मार्गावर आता बुलेटच्या जागी वंदे भारत धावणार आहे, ही माहिती सूत्रांनी दिली आहे. तर यावेळेस आपण पाहतोय मुंबई अहमदाबाद मार्गावर बुलेट ट्रेन धावणार आहे. मात्र जपानमध्ये तयार होणाऱ्या शिंकानसेन बुलेट ट्रेनला भारतात येण्यास उशीर होतोय आणि ती अनुकूल आहे. त्यामुळे आता बुलेटच्या जागी लवकरच प्रवाशांना या मार्गावरून वंदे भारत ट्रेनने प्रवास करता येईल. 2026मध्ये सुरत बिलीमोरा दरम्यान बुलेट ट्रेन धावणं अपेक्षित होतं, मात्र आता त्यासाठी 2030 हे वर्ष उजाडणार आहे. त्यामुळे बुलेट ट्रेनच्या मार्गावरती आता वंदे भारत धावणार असल्याचं कळत आहे. मुंबई अहमदाबाद मार्गावर आता बुलेटच्या जागी वंदे भारत धावणार आहे, ही माहिती सूत्रांनी दिली आहे. तर यावेळेस आपण पाहतोय मुंबई अहमदाबाद मार्गावर बुलेट ट्रेन धावणार आहे. मात्र जपानमध्ये तयार होणाऱ्या शिंकानसेन बुलेट ट्रेनला भारतात येण्यास उशीर होतोय आणि ती अनुकूल आहे. त्यामुळे आता बुलेटच्या जागी लवकरच प्रवाशांना या मार्गावरून वंदे भारत ट्रेनने प्रवास करता येईल. 2026मध्ये सुरत बिलीमोरा दरम्यान बुलेट ट्रेन धावणं अपेक्षित होतं, मात्र आता त्यासाठी 2030 हे वर्ष उजाडणार आहे. त्यामुळे बुलेट ट्रेनच्या मार्गावरती आता वंदे भारत धावणार असल्याचं कळत आहे.